नमस्कार मित्रांनो, लाडकी बहीण योजनेमध्ये खूप सारे लोक आधार सीडिंगचे स्टेटस चेक करत आहेत. स्टेटस चेक करताना बऱ्याचशा लोकांचे स्टेटस ॲक्टिव्ह आहेत, पण त्यांचे बँक अकाउंट त्यांनी खूप सारे लोकांचे असे कमेंट येतात की सर मी ते बँक अकाउंट कधी काढलेच नाही, मी बँक अकाउंटचे ते म्हणजे ते बँक अकाउंट खूप सारे लोकांचे ते बँक अकाउंट अवेलेबलच नाही. तर पहिली गोष्ट म्हणजे ज्या लोकांकडे बँक अकाउंट अवेलेबल नाही अशा लोकांनी काय करायचे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. दुसरी गोष्ट म्हणजे ज्यांच्या ठिकाणी स्टेटस इनॲक्टिव्ह दाखवत आहेत अशा लोकांनी काय करायचं आहे. हे दोन मोठे प्रॉब्लेम येत आहेत. खूप साऱ्या महिलांचे पैसे जे आहे DBT मार्फत जमा होणे चालू झालेले आहेत. 17 तारखेपर्यंत सर्व जे ॲक्टिव्ह युजर आहेत, ॲक्टिव्ह महिला आहेत, ज्यांच्या बँक अकाउंट आधारचे Seeding असणार आहेत त्यांना पैसे जमा होतील 3000चा हप्ता. तर असे प्रॉब्लेम येत आहेत की बँक अकाउंट माहिती नाही, बँक अकाउंट आहे तिथं सीडिंगला दाखवते पण ते बँकेचं खातंच आमच्याकडे नाही, असे खूप लोकांचे प्रश्न आहेत. त्याचबरोबर बँक अकाउंट Seeding Inactive दाखवत आहे. तर ॲक्टिव्ह असणारे पण बँक अकाउंट नसणारे ह्यांना काय करायचं आहेत, त्यांनी काय नसेल त्यांनी काय करायचं, व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये माहिती मिळणार आहे. तर व्हिडिओ सर्वांना नक्की पहा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. खूप साऱ्या लोकांना हा प्रॉब्लेम येत आहे. व्हिडिओमध्ये पहिली गोष्ट म्हणजे ज्यांचे बँक अकाउंट ॲक्टिव्ह आहेत पण त्यांच्याकडे बँक अकाउंट ते नाहीच, अवेलेबलच नाही, त्यांना आधारच्या माध्यमातून फिंगरप्रिंटच्या साह्याने त्यांचे बँक स्टेटस किंवा बँक अकाउंट नंबर माहिती करून घेऊ शकतात. ज्या ठिकाणी तुमचे फिंगरप्रिंटच्या साह्याने पैसे काढले जातात त्या ठिकाणी जावा किंवा कोणत्याही CSC सेंटरमध्ये जावा, ते DigiPayच्याद्वारे तुमचं बँक अकाउंट ज्या बँकेत आधारला जे बँक लिंक आहे त्यांचं तुम्ही फिंगरप्रिंटच्या साह्याने तुमचं बॅलन्स पण चेक करून देऊ शकतात, ते तुमचे पैसे पण काढून देऊ शकतात. अकाउंट नंबर माहीत नसेल तर काही प्रॉब्लेम नाही आहे. दुसरी गोष्ट अशी म्हणजे खूप साऱ्या लोकांचे महिलांचे जे आधार सीडिंगचे स्टेटस आहेत ते इनॲक्टिव्ह दाखवत आहेत. अशा महिलांनी काय करायचे, इनॲक्टिव्ह स्टेटस आहेत त्यांनी फॉर्म पण त्यांचे अप्रूव्ह झाले आहेत पण स्टेटसमध्ये इनॲक्टिव्ह होत आणि खूप असे केसेस आहेत त्यांचे इनॲक्टिव्ह स्टेटस आहेत तरी पण त्यांच्या अकाउंटवर पैसे जमा झालेले आहेत आणि पैसे अशा अकाउंटवर जमा झाले आहेत त्यांच्याकडे ते अकाउंटच अवेलेबल नाही आहे. तर हा एक मोठा प्रॉब्लेम आहे. तर इनॲक्टिव्ह स्टेटसवाल्यांनी काय करायचे लक्षात ठेवा, ज्यांचे स्टेटस इनॲक्टिव्ह दाखवत आहे अशा महिलांनी आपलं स्टेटस ॲक्टिव्ह करण्यासाठी लवकरात लवकर ॲक्टिव्ह करण्यासाठी पोस्ट पेमेंट बँकेचं अकाउंट काढायचं आहे. त्या ठिकाणी अकाउंट काढल्यानंतर साधारण 1 ते 2 दिवसात तुमचं स्टेटस हे आधार संलग्न होऊन जाईल आणि तिथं आधार Seeding तुमचे पोस्ट बँकेची ॲक्टिव्ह होऊन जाईल. तर कृपा करून ज्यांचे इनॲक्टिव्ह स्टेटस दाखवत असेल त्यांनी लवकरात लवकर दुसऱ्या कोणत्याही बँकेचं अकाउंट काढू नका. दुसऱ्या कोणत्या बँकेचं अकाउंट जर काढायला गेला तर स्टेटस ॲक्टिव्ह व्हायला तुम्हाला साधारणतः 1 आठवडा लागू शकतो किंवा 20 दिवस पण लागतात. पण इंडियन पोस्ट बँकेचं अकाउंट काढल्यानंतर तुमचं स्टेटस आधार Seeding हे 1 ते 2 दिवसात होऊन जाईल आणि जर येणारे हप्ते तुमच्या अकाउंटवर येऊन जाईल. खूप महत्त्वाची माहिती आहे, सर्वांपर्यंत शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. असेच दररोज आपल्या चॅनलवर नवीन नवीन व्हिडिओ नवीन नवीन योजनेबद्दल आपल्या चॅनलवर रोज व्हिडिओ अपलोड होत राहतात. धन्यवाद.